अख्खं मूग आणि मटकीचे आप्पे कसे बनवायचे आहेत आपण बघून घेऊया. त्यासाठी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि मी रात्रभर भिजवून घेतलेलं हिरवं मूग आणि मटकी यामध्ये घालून मी जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं बारीक करून घेते. खूप जास्त पिठासारखं बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर राहू द्यायचं, खूप छान लागतं त्याने. सोडा ऑप्शनल आहे, घातला जरी चालेल, नाही घातला तरी पण चालेल. आपलं बॅटर खूप जास्त पातळ नाही होऊ द्यायचं, याची काळजी घ्यायची. आता पळीने मी हे बॅटर पॅनमध्ये टाकलं आहे. खूप भरगच्च नाही टाकायचं आहे, थोडं थोडं टाकून घ्यायचं. त्याआधी थोडंसं तेल लावायचं जेणेकरून ते चिटकणार नाही. खूप ऑइली पण नाही झालं पाहिजे. सगळं टाकून झाल्याच्या नंतर 2 ते 3 मिनटं झाकून ठेवायचे. बारीक गॅसवर किंवा मीडियम गॅसवरच भाजायचं, जास्त करपलं नाही पाहिजे खालून, नाहीतर मग ते खायला चांगले नाही लागणार. खूप पौष्टिक आहे मूग आणि मटकी. यामध्ये भरपूर सारं कॅल्शियम, प्रोटीन आणि आयर्न आहे, ज्याच्यामुळे रक्ताची कमीसुद्धा जाणवणार नाही. तसंच हे वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी आहे. हे जर मोड आलेलं वापरलं तर ते खूपच चांगलं, किंवा तुम्ही डायरेक्ट पण रात्री भिजत घालून सकाळी बनवायला घेऊ शकता. खूप जास्त टाईम नाही लागत, पटकन होणार आहे. खायला पण खूप छान लागतं. टोमॅटो सॉस किंवा असं नुसतं खाल्लं तरी पण छानच लागतं. मीडियम गॅसवर चांगलं दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं आहे. खायला पण मस्त लागते, पटकन होणारी रेसिपी आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपीसोबत आपण भेटत राहूयात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू नवीन रेसिपीसोबत. Thank you.